अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं स्वामी ह्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आशा करते की तुमचा सर्वांचा हा दिवस आनंदाचा आणि उत्साहाचा जावो. आता आपण जेव्हा गुरुचरित्र ग्रंथाचं किंवा सारामृत ग्रंथाचं किंवा कोणत्याही ग्रंथाचं जेव्हा आपण वाचन करत असतो तर तेव्हा आपल्याला किंवा आपण नित्यसेवा करत असतो तर तेव्हा आपल्याला जांभई येते किंवा कंटाळा येतो किंवा काही वेळेला आळस येतो किंवा आपल्या मनामध्ये असंख्य प्रकारचे विचार येतात. मग त्याच्यामध्ये निगेटिव्ह विचारसुद्धा असतात. तर नेहमी असं का होतं? म्हणजे जेव्हा आपण पारायण करतो तर तेव्हा आपल्याला असं का येतं? खरं तर जेव्हा आपण पारायण करतो तेव्हा आपल्याला एक उत्साह असतो, आपण फ्रेश असतो आणि तेव्हा काही काही वेळेला आपल्याला असं होतं, आपल्यालाही माहिती आहे, शक्यतो जेव्हा गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण करतो तेव्हा मात्र नक्की असं होतं. तर याच्याबद्दल जे काही कारणं आहेत किंवा असं का होतं हे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. आता गुरुचरित्र हा ग्रंथ आहे, हा खूप महान ग्रंथ आहे किंवा सारामृत जो ग्रंथ आहे, आपण कोणत्याही ग्रंथाचं वाचन करताना आपल्याला जांभई येते किंवा आपल्याला आळस येतो किंवा कंटाळा येतो किंवा पारायण चालू असतं, आपण वाचन करत असतो आणि तरीसुद्धा आपल्या मनामध्ये असंख्य वेगवेगळे विचार येत असतात. मग असं का होतं? तर याचं मुख्य कारण म्हणजे आपल्याला असलेला पितृदोष. म्हणजे एखाद्या वेळी तुम्ही महाराजांची सेवा असेल किंवा इतर कोणत्याही तुमच्या कुलदेव देवाची सेवा असेल किंवा कुलदेवीची सेवा असेल, कितीही सेवा करा, पण जर पितृदोष असेल तर तुम्हाला हे असं सारखं सारखं होत राहणार. मग यासाठी स्वामी महाराज काय सांगतात की तुम्ही तुमची जी काही पितृसेवा आहे तर पितृसेवा ही पूर्ण करा. म्हणजेच काय, तर जर तो पितृदोष असेल तर तो पितृदोष तुम्ही कमी करा. मग आता याच्यासाठी उपाय काय काय आहेत, तर आपण नित्यनियमानं पितृदोषासाठी तो करायचा आहे तो म्हणजे एक पंचमहायज्ञ. आता याच्यामध्ये काय असेल तर तुम्ही आपण जेव्हा सकाळी लवकर उठतो, आवरतो, अंघोळ वगैरे आटपलं की सुरुवातीला तुम्ही काय करा, तर ज्याला आपण अग्नियज्ञ म्हणतो, म्हणजेच काय तर एक तुम्ही कागदाचा तुकडा घ्या आणि त्या तुकड्याला थोडंसं तूप लावा आणि तो जाळा. म्हणजेच काय तर अग्नीला तेव्हा तुम्ही तूप अर्पण करता. आता दुसरी गोष्ट म्हणजे काय असेल तर तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या घराच्या बाहेर एक चिमूटभर किंवा थोडीशी साखर मुंग्यांच्यासाठी तुम्ही ठेवत चला.
त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा स्वयंपाक करता किंवा जेव्हा जेवण बनवणार आहात तर तेव्हा त्याच्यामध्ये पहिली पोळी जी आहे तर ती पहिली पोळी किंवा तुमची जी काही चपाती असेल तर ती गाईसाठी नैवेद्य म्हणून काढा. त्याच्यानंतर स्वामी महाराजांना नैवेद्य काढा. त्याच्यानंतर पितृदोषासाठी म्हणून कावळ्यासाठी किंवा इतर पक्ष्यांसाठी एक पोळी काढा. त्याच्यानंतर जर तुमच्या घराजवळच कुत्रं असेल तर कुत्र्यासाठी एखादी पोळी काढा. म्हणजे तुम्ही जे काही हे पंचमहायज्ञ आहे तर पंचमहायज्ञ जेव्हा तुम्ही करता तर तेव्हा तुमचा पितृदोष हा हळूहळू कमी होत जातो. आणि जर जास्त जर पितृदोष असेल किंवा त्याच्या आपली जर कोणतीही कामं जर पूर्ण होत नसतील तर तुम्हाला सांगितलं जातं की पितृदोष आहे आणि त्याच्यासाठी तुम्ही पूजा घाला किंवा नारायण नागबली करा. मग यासाठी तुम्ही वर्षभर सातत्यानं जर हे केलं तर तुमचा पितृदोष हा हळूहळू हळूहळू कमी होत जातो. तसेच अमावस्या म्हणजे ही पितरांसाठी असते. म्हणजे असं म्हटलं जातं की पितर हे शांत केले पाहिजेत आणि म्हणून प्रत्येक अमावस्येला जो काय कावळ्यासाठी तुम्ही घास जो काय आहे तो अवश्य काढून ठेवा. तसंच काही काही जणांच्या घरामध्ये असतं बघा की जी काही देवाची रांग असते तर त्या देवाच्या रांगेमध्येच पितरांचे सुद्धा टाक ठेवलेले जातात. तर हे चुकीचं आहे. देवाची जागा आणि पितरांची जागा ही खरं तर वेगवेगळी असायला पाहिजे. जर तुम्हाला जर प्रखर जर पितृदोष असेल तर तुमची जी काही कामं असतील तर ती कामं तुमची होणार नाहीत. म्हणजेच प्रत्येक कामामध्ये अडचणी येतील. म्हणजेच कसं उदाहरण घ्यायचं झालं तर बघा की जर मुलगा शि जास्त शिकलेला असेल किंवा एखाद्या घरातली मुलगी शिकलेली असेल, सगळं वेल सेटल आहे, परंतु त्यांचं तरीही लग्न जुळत नाही. सगळं मेडिकल करून बघितलं आणि एखाद्या जोडप्याला जर मूल होत नसेल, म्हणजे अशा अनेक समस्या आहेत की ज्या पितृदोषामुळं तुम्हाला अनेक अडचणी यायला लागतात आणि म्हणून तुम्ही त्यासाठी पितृदोष पहिला कमी केला पाहिजे. म्हणजे जी काही नित्यसेवा आहे ते नित्यसेवा करा, परंतु याच्याबरोबर पितृदोष कमी करण्यासाठी पंचमहायज्ञ करा. आता अजून एक दुसरी सेवा म्हणजे की पितरांसाठी जी काही सेवा आहे ती म्हणजे तुम्ही जेव्हा आंघोळ करून येता, आंघोळ केल्यानंतर तुम्ही पितृस्तुती स्तोत्र वाचू शकता की जी नित्यसेवेमध्ये दिलेलं आहे. आता याच्यासाठी तुम्हाला जसं तुम्ही देवपूजेला बसण्यासाठी किंवा पारायण करण्यासाठी जे काही आसन घेता तसंच पितृस्तुती स्तोत्र म्हणण्यासाठी तुम्हाला एक स्वतंत्र असं आसन घ्यायचं आहे आणि तिथं तुम्ही ते दररोज आंघोळ केल्यानंतर पितृस्तुती स्तोत्र वाचू शकता. याचासुद्धा तुम्हाला खूपच चांगला परिणाम असा बघायला मिळेल.
परंतु लक्षात ठेवा की हे जे काही आसन आहे हे आसन तुमचं वाचून झाल्यानंतर कुणाचाही हात लागणार नाही किंवा कुणा कुणालाही स्पर्श होणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला ठेवायचं आहे. म्हणजे जेव्हा तुमचे पितृदोष हे कमी होतील किंवा हळूहळू जेव्हा तुम्ही जेव्हा तुमची सेवा ही जास्त जास्त घडत जाईल तेव्हा पितृदोष हे आपोआप हळूहळू हळू कमी होत जातील आणि यामुळे तुमची जी काही रखडलेली कामं असतील किंवा ज्या काही अडचणी आहेत तर ह्या अडचणी नक्कीच कमी होतील. आणि यासाठी सुद्धा तुम्ही पितृदोषासाठी सारामृत ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र ग्रंथ असेल तर हे नित्यनियमानं वाचत चला. आणि जी काही पितरांसाठी सेवा असेल किंवा पितृस्तुतिस्तोत्र असेल हे सुद्धा अवश्य करा. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.